निगडी काठी ग्रामस्थ मंडळ, मुंबई मित्र मंडळ आणि महिला मंडळ. तर निगडी काठीचा तटकरे साहेबांनी या ठिकाणी विकास कामे या ठिकाणी चालू आहेत आणि प्रचंड मताने या ठिकाणी तटकरे साहेब निवडून आलेले आहेत. सर्वांकडून अभिनंदन करीत आहेत साहेबांचं. तर हा गाव आहे. तर ह्या गावाच्या आजूबाजूचा हा एक नदी आहे. तर इथला सर्व हा पुलावरचा एक निसर्ग आहे आजूबाजूचा.